खरेदीच्या बहाण्यानं वीस हजारांचं साहित्य चोरणाऱ्या परवेज शिलेदार आणि करिश्मा शिलेदार या दाम्पत्याला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली. ही घटना Kolhapur आतील सानेगुरुजी वसाहत इथल्या लोकल मार्टमध्ये बावीस फेब्रुवारी रोजी घडली होती.
Kolhapur आतील सानेगुरुजी वसाहत इथं लोकल मार्ट आहे. इथं केतन पाटील हे मॅनेजर म्हणून काम करतात. बावीस फेब्रुवारी रोजी या लोकल मार्टमध्ये एक दाम्पत्य खरेदीसाठी आलं. बराच वेळ ते मॉलमध्ये खरेदी करत असल्यानं मॅनेजर केतन पाटील यांना संशय आला. त्यांनी मजले इथल्या स्टार लोकल मार्टच्या सीसीटीव्ही कंट्रोल रूममधील ऑपरेटर ऋषिकेश कांबळे यांना फोन करून सानेगुरुजी वसाहत इथल्या मॉलमध्ये खरेदी करण्यासाठी आलेल्या त्या दाम्पत्यावर लक्ष ठेवण्यास सांगितलं. त्या जोडप्यातील महिलेनं ड्रेसच्या बाजूच्या कप्प्यात लोकल मार्टमधील काही साहित्य लपवल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसून आलं. दरम्यान हे दाम्पत्य खरेदी करून निघून गेलं. मॅनेजर केतन पाटील यांनी स्टार लोकल मार्टमधील वस्तूंची मोजमाप केली. त्यावेळी ऑइल, ड्रायफ्रुट्स, सौंदर्य प्रसाधनं असं एकूण वीस हजाराचं साहित्य गायब झाल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं केतन पाटील यांनी जुना राजवाडा पोलिसात बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला तक्रार दिली. सीसीटीव्ही फुटेजवरून त्या दाम्पत्याच्या चार चाकीचा क्रमांक शोधून काढला आणि पोलिसांनी परवेज शिलेदार आणि करिश्मा शिलेदार या दाम्पत्याला शास्त्रीनगर परिसरातून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरीची कबुली दिली. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजीव झाडे, उपनिरीक्षक संतोष कळवे, हवालदार प्रशांत घोलप, सागर डोंगरे, सतीश भामरे, अमर पाटील, प्रशांत पांडव, संदीप माने, वैभव खोत, मोहन लगारे, निलेश नाझरे, सुप्रिया कात्रट यांनी केली.